Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे तर ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे माँ ही देवीसमोर उभी राहून बोलत असते की ते ती मुलगी इतकी मोठी गुन्हेगार आहे आणि त्या मुलीसाठी मी माझ्या यशची कुर्बानी नाही देऊ शकत, म्हणूनच त्या मुलीला मला या घरामधून लवकरात लवकर बाहेर काढायचं आहे. म्हणूनच आज मी तिला माझी सून म्हणून एक्सेप्ट करते आहे आणि त्यासोबतच मला तुझी ताकद हवी आहे आणि तिचे खेळ मी तिच्यावरच खेळणार आहे असं म्हणून मात्र माँ ही कावेरीला खोटं खोटं घरामध्ये एक्सेप्ट करत असते, कारण का कावेरीला घराच्या बाहेर काढणं हा माचा मुख्य ध्येय असतं. लगेचच माँ ही त्या दोघांजवळ जाते आणि त्यासोबतच त्या दोघांची आता आरती ओवाळायची असते आणि ते दोघंही खूपच सुरेख दिसत असतात असं माँ हे दोघांनाही बोलते. दोघांनाही प्रचंड आनंद झालेला असतो आणि त्यासोबतच कावेरी पण खूप खुश असते, कारण कावेरीला असं वाटतं की फायनली माने मला त्यांची सून म्हणून ॲक्सेप्ट केलं आणि त्यांच्या मनात आता माझ्याबद्दल कुठलाच द्वेष नाही आहे म्हणून. इतक्यातच माँ ही विद्याला म्हणते की ह्या दोघांचं औक्षण कर म्हणून. तर लगेचच विद्या ही माच्या हातात असलेली ती ताटी तिच्या हातामध्ये घेते आणि त्या दोघांचं छान असं औक्षण करते आणि त्यासोबतच इकडे पौर्णिमाला सांगते की त्यांच्यावरून तुकडा ओवाळून टाक असं म्हणून पौर्णिमा ही त्यांच्यावरून तुकडा ओवाळून टाकते आणि त्यासोबतच लगेचच मा ही विद्याला सांगते की जा आणि तो ग्लास घेऊन ये. तर लगेचच सगळेजण मात्र हे क कावेरीला म्हणतात की ते ओलांडून आता तुला घरात यायचं आहे, पण असं तसं तुला घरात येता येणार नाही, तुला छान असं काहीतरी आधी उखाणा घ्यावा लागेल आणि तेव्हाच घरात यावं लागेल, घरची लक्ष्मी आहेस ना म्हणून. तर लगेचच कावेरी हा खूप छान असा यशला शोभेल असा उखाणा घेते आणि तो उखाणा ऐकताच तर घरातले सगळे हे खूपच खुश होतात. तर इकडे दुसरीकडे आता कावेरीला घरामध्ये ते ओलांडून यायचं असतं आणि त्यासोबतच जशी कावेरी त्या घराम घरामध्ये ओलांडून येणारच असते इतक्यातच तिथं असलेलं काचाचं भांडं जे आहे ते खाली आपटतं आणि तिकडे सगळीकडे काचा काचा ह्या होऊन जातात. सगळेजण टेन्शनमध्ये येतात, कावेरी पण टेन्शनमध्ये येते की नेमकं हे झालं तर हे कसं काय झालं म्हणून. तर इकडे तिला आता ओलांडून आतमध्ये यायचंच असतं, तर तिकडे असलेल्या काचांमुळे तिला यायला जमत नाही. उखाणा तर प्रचंड छान असा घेतलेला असतो, पण आता घरामध्ये पण यायचं आहे ना. त्यासोबतच जी पौर्णिमा असते ती तर माला घाबरलेली असते. तिला असं वाटतं हे असं पडलं आहे तर मा आता मला खूप ओरडतील. पण मा म्हणते की राहू दे, मोठ्या मोठ्या काचा ज्या आहेत त्या हाताने उचल आणि बाकी सगळ्या पदराने बाजूला सार, असं म्हणून तिला थोडक्यात अशी म्हणते. त्यासोबतच यश या सगळ्या गोष्टी तर पाहतच असतो. त्याला खूप बरं वाटत असतं की कावेरी फायनली त्याची बायको म्हणून घरामध्ये एक्सेप्ट झालेली असते. त्यासोबतच मा ही म्हणते की आपल आपण बायका आहोत, आपला संसार असा असतो, आपल्याला छोट्या छोट्या काचांवरून अडचण निर्माण करून इथपर्यंत पोचायला जावं असतं. तर कावेरी हे सगळ्या गोष्टी माच्या ऐकते आणि त्यासोबतच ठरवते की जितक्या पण काचा आहेत त्याच्यावरून चालायचं आहे म्हणून. असं म्हणून हळूहळू दोन पावलं चालत ती आतमध्ये येते. तर त्या काचांवरून जेव्हा ती चालत असते तिला खूपच त्रास होत असतो, पण तिथे तिला सावरणारं हे कोणच नसतं. मा तरीही तिने तिला चॅलेंज दिलेलं असतं की नकळतच ह्या काचांवरून चालून दाखव, कारण बाईला किती पण अडखळ हा प्रवास संसाराचा करायचाच असतो. हे सगळं मा ही सगळ्यांसमोर बोलून दाखवते. कावेरी ही चालते तर खरं, पण तिला माचा सहारा लागतो आणि त्यासोबतच तिचा पाय हा प्रचंड दुखतो. आणि त्यासोबतच मा ही सगळ्यांसमोर तर कावेरीला धीर देते, पण जसे सगळे हे निघून जातात तिच्या नजरेसमोरून तेव्हा तर मा ही सगळ्यांसमोर तर कावेरीशी चांगलं बोलत असते की कशी कावेरी ही चांगली आहे म्हणून. पण जसे सगळेजण हे निघून जातात, सगळेजण हे आपापल्या कामासाठी निघून जातात, तर कावेरीचा हात मा ही सोडून देते आणि त्यासोबतच कावेरीला म्हणते की तुला लय हौस आहे ना या घराची सूनबाई होण्याची, लक्ष्मी होण्याची, तर आता सगळी हौस ही तुझी मी काढते, एवढं मात्र तू लक्षात ठेव, नाहीतर तुला या अशाच खडतर प्रवासातून जावं लागेल, एवढं पण तू लक्षात ठेव. असं म्हणून कावेरीला म्हणते आता जर इथपर्यंत आलीच आहेस तर पुढपर्यंत पण ये, नाहीतर तुझा प्रवास हा असाच असेल, नाहीतर मी अशी काटे टाकेल ज्याच्यामध्ये तुला चालणं कठीण असेल. कावेरी तर मात्र माचं हे बोलणं ऐकून शॉकच होते, कारण तिला वाटत असतं की मा मला खरंच सून म्हणून एक्सेप्ट करताय, पण मा तर माझ्या विरोधातच आहेत अजून, मा अजिबातच मला सहन करू शकत नाही आहेत. कावेरीच्या पायाला प्रचंड रक्त येत असतं आणि त्यासोबतच तशीच कावेरी ही पुढे पुढे चालत येत असते. त्यासोबतच कावेरीला खूपच त्रास होत असतो, कारण की कावेरीच्या पायाला खूप साऱ्या काचा लागलेल्या असतात. कावेरी ही थोडं थोडं पुढं चालत असते, पण तिला अजिबातच चालता येईना. म्हणूनच ती लगेच तिकडे असलेल्या खाली त्या शिड्यांच्या पावलांवरती बसते. माँ ही कावेरीला पाहत असते आणि हळूच तिच्याजवळ जाते. मा कावेरीला म्हणते, काय गं इतक्यातच थकलीस? तुला तर अजून धर्मादी कुटुंबाची सूनबाई व्हायची आहे ना, तर त्याच्यासाठी किती आणि काय काय परीक्षा द्याव्या लागतील ना हे तुला अंदाज पण नाही येत. एवढं मात्र तू लक्षात ठेव, सगळ्या परीक्षांमागे तुला असंच काही ना काहीतरी त्रास होणार आहे एवढं लक्षात ठेव, कारण सगळ्या प परीक्षा आता मी स्वतः रचल्या आहेत आणि त्यासोबतच त्याच्यामधून तुला आणि कसं बाहेर काढते हे लक्षात ठेव. आणि जर ह्यापैकी यशला थोडं तरी जरी तू कळून दिलंस ना तर खबरदार, कारण की यशला ह्याच्यापैकी काहीच कळायला नाही पाहिजे. आणि जर कळालं तर मात्र मी स्वतःचा हात धरून मी तुला या घराबाहेर काढून टाकेल. जर तुला सून व्हायची इतकीच हौस आहे या कुटुंबाची तर तुला सगळ्या परीक्षा ह्या द्याव्याच लागतील, कारण त्याशिवाय या घराची लक्ष्मी होणं अशक्य आहे आणि ते तर मात्र मी होऊनच देणार नाही, कारण मी सुलक्षणा धर्माधिकारी आहे आणि माझ्यासमोर भले भले हे टिकतच नाहीत. असं बोलून मा ही कावेरीला धमकावते आणि त्यासोबतच कावेरी ही माला पाहून शॉक असते, कारण माचा हा रूप कावेरीनी पहिल्यांदाच पाहिलेला असतो, कारण की मा ह्याच्या आधी इतकी तरी कधी चिडलेली नसते. त्यासोबतच कावेरीचा असा पाय दुखतोय पाहून माला अजिबातच त्रास होत नाही किंवा माला काहीच वाटत नाही. आणि लगेचच कावेरीला मा म्हणते की आता झालं असेल तर इथून उठून तू जाऊ शकतेस बरं. असं बोलून कावेरी ही तर माकडे पाहून शॉक झालेली असते. कावेरीला फक्त आता इतकं असतं की काहीही करून तिला माचा विश्वास जिंकायचा आहे, कारण माचा विश्वास जिंकणं हा तिच्यासाठी खूपच महत्त्वाचं असणार होतं, कारण माबद्दल असलेला राग हा तिला अजिबातच बघवत नव्हता, कारण तिला माहिती होतं की ती अजिबातच चुकीची नाही आहे म्हणून. आणि त्यासोबतच खरं गुन्हेगार किंवा खरं चुकीचं कोण आहे हे तिला मासमोर आणायचंच होतं, कारण माचं हे रूप आता त्यांच्यासमोर चालणार होतं खरं तर नाही तिच्यासमोर.
आणि त्यासोबतच कावेरी ही माला म्हणते की तुम्ही अजिबातच काळजी करू नका मा, मी सगळ्या गोष्टी ह्या तुम्ही म्हणाल आणि तुम्ही रचाल तशाच करेन. मला अजिबातच या घरामध्ये ग्रेट असं व्हायचं नाही आहे, पण मला तुमची सून म्हणून तर नक्कीच या घरात मिरवायचं आहे आणि त्याच्यासाठी मला फक्त आणि फक्त जे लागणार आहे ते म्हणजे तुमचे आशीर्वाद, त्याशिवाय मला खरंच काहीच नको आणि त्यासोबतच मला खरंच काहीच नको. हे म्हणून मात्र कावेरी ही लगेचच तिकडे जी माँ असते ती उभी असते म्हणूनच माच्या पाया पडू लागते आणि त्यासोबतच माच्या पाया पडलेली असते म्हणून माला खूपच छान वाटतं आणि समाधानी वाटतं, कारण कावेरी ही फायनली माच्या पायाशी आलेली असते हे मला वाटत असतं. आणि त्यासोबत पडता पडता पण कावेरी बोलते की असाच आशीर्वाद तुमचा माझ्यावरती राहू द्या, कारण की तुम्ही जे पण काही करणार आहात ते तुम तुमच्या मर्जीने करणार आहात. असं बोलून मा लगे लगेचच कावेरीला म्हणते की अगं उठ उठ, काय करतेस तू म्हणून. त्यासोबतच कावेरीला म्हणते की अगं तू माझी सून आहेस आता आणि त्यासोबतच माझ्या सारख्या सारख्या अशा पाया पडू नकोस बरं, मला अजिबातच आवडणार नाही का असं ती तिच्याशी प्रेमाने अचानकच बोलायला लागते, कारण की तिकडे दुसरं कोणीही नसून यश आलेला असतो आणि यश समोर मा हे विचित्रच असं नाटक करत असते. इकडे दुसरीकडे पहाट होते आणि मा हिनी काहीतरी असा कार्यक्रम ठेवलेला असतो. त्यासोबतच सगळेजण हे तिकडे जमा झालेले असतात आणि त्यासोबतच जेव्हा सगळेजण जमा होतात मा ही सगळ्यांसमोर सांगते की लग्न ह्यांचं अशा परिस्थितीत झालं म्हणून लग्नाचे नंतरचे काही विधी हे असेच राहिले म्हणूनच ते आपल्याला पूर्ण करायला मिळाले नाही, म्हणून लगेचच मी हा असा विधी हा तुमच्या सगळ्यांसाठी त्यासोबतच त्या दोघांसाठी अरेंज केलेला आहे. आणि त्यासोबतच मा ही यशला आणि कावेरीला तिकडं असलेले जे दोन असे पाटवण आहे त्याच्यावर बसायला सांगते. लगेचच यश हा पा कावेरीचा पाय पाहतो आणि पाहतो की त्याच्यावरती पट्टी लागलेली आहे आणि काहीतरी लागलं आहे म्हणून. लगेचच यश हा कावेरीला विचारतो की तुमच्या पायाला नेमकं काय लागलं आहे म्हणून. आणि त्यासोबतच कावेरीला तर माहिती असतं की यशला तर तिला काहीच असं खरं खरं सांगायचं नाही आहे म्हणून. म्हणूनच ती जी मा आहे ती कावेरीला म्हणते की यश, लग्नानंतर तुला खूपच बायकोची काळजी आहे हे पाहून मात्र मला खूपच छान वाटलं, कारण की अशी काळजी खूपच कमी जणं घेतात, हो की नाही? असं म्हणून ती लगेचच कावेरीला म्हणते की अगं सांग तुझ्या नवऱ्याला की नेमकं तुझ्या पायाला लागलं तरी काय म्हणून, नाहीतर त्याला इतकी काळजी लागेल की आता त्याला या खेळात पण त्याला मजा येणार नाही आणि त्याला खूपच टेन्शन येईल. लगेचच कावेरी तर विचार करते की आता नेमकं मी सांगू तरी काय म्हणून, कारण की मामुळे तिला खरं खरं पण सांगता येणार नसतं. आणि त्यासोबतच माही मागून तिला डोळा दाखवत असते की नाही सांगायचं म्हणून. तर लगेचच कावेरी ही काहीतरी खोटं कारण देते यशला आणि म्हणते की आजचं असं मला लागलं म्हणून. त्यासोबतच यश हा नंतर चिंतामुक्त होतो आणि त्याला असं वाटतं की अच्छा असं झालं म्हणून. बाकीचे घरचे सगळे तर मात्र तोंड वाकडं करतात, कारण त्यांना ही जी घरामध्ये चालू असलेली गोष्ट अजिबातच आवडत नसते. इतक्यातच मा ही मात्र का यमुनाला म्हणते की यमुना अगं तुझ्या भावाचं आता छान असा अंगठी शोधण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे आणि बहीण म्हणून तुला या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतील, कारण तू आता यशची एकुलती एक बहीण आहेस आणि या सगळ्या गोष्टी तुलाच कराव्या लागतील. मी आई म्हणून सगळ्या गोष्टी ह्या करतेच आहेत, माझं जबाबदारी ही पार पाडतेच आहे, पण आता तुला पण तुझ्या काही जबाबदारी असतील त्या पार पाडाव्याच लागतील असं म्हणून ती यमुनाला बोलवते आणि म्हणते की ह्याच्यात पाणी टाक, हळद कुंकू टाक आणि फुलं टाक आणि ती अंगठी टाक, जेणेकरून ते दोघं पण शोधत असतील असं म्हणून ती यमुनाला तिथून बोलवते. यमुना तर प्रचंड कंटाळलेली असते, कारण तिला हे सगळ्या करण्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नसतो, कारण यमुनाला खूप आधीपासूनच कावेरीचा हा राग असतो, कावेरी तिला आवडत नसते. म्हणूनच यमुना ही खोट्या मनाने का होईना तर त्याच्यामध्ये पाणी ओतून त्या भांड्यामध्ये पाणी ओतेल आणि हळद टाकून फुलं टाकून छान असं त्या पाण्याला डेकोरेट करते आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये असलेली बाजूला असलेली जी अंगठी आहे ती त्याच्यामध्ये टाकून देते आणि त्यासोबतच ती त्या अंगठीला पाहते आणि म्हणते की ही अंगठी तर यशलाच भेटायला हवी हवी. त्यासोबतच यमुना ही ती अंगठी पाहून तिला खूपच शॉक बसतो आणि त्यासोबतच ती अंगठी जी आहे ती पाण्यामध्ये टाकून देते. त्यासोबतच मा म्हणते की आता दोघांनी शोधायचं आहे म्हणून आणि अजिबातच चीटिंग म्हणून काहीच नाही पाहिजे. त्यासोबतच यश हा कावेरीसोबत खूपच चीटिंग करत असतो, कारण कावेरी ही एकटी नसते जी तिकडे खेळत असते. यश हा आणि कावेरी दोघेही मिळून तो खेळ प्रचंड चांगलासा खेळत असतात. यश हा त्या पाण्यामध्ये मात्र कावेरीचा हात धरत असतो, चीटिंग करत असतो. त्यासोबतच यशला खरंच खूपच घाई झालेली असते, कारण सगळ्यात पहिली जी अंगठी असते ती त्याला शोधायची असते. यश हा खूप घाई करत असतो म्हणून घरचे सगळे हे यशवरती हसत असतात. त्याबरोबरच ती अंगठी कशी भेटेल हे तर मा डिसाईड करत असते. इकडे यश आणि कावेरी जेव्हा आतमध्ये शोधत असतात, लगेचच घरचे सगळेजण मात्र त्या दोघांना खूपच प्रेमाच्या मायेने पाहत असतात. म्हणतात की ह्यांना कधीच दुष्ट नको लागू दे म्हणून इतकं काही झालं तरी वेगळे झाले नाही आणि अचानकच कसे काही हे असे अचानक वेगळे होणार पण नाहीत, कारण ह्यांचं प्रेम खूपच भारी आहे असं म्हणून ते दोघेही त्या पाण्यात हात घालून अंगठी शोधत असतात. तर लगेचच यश हा चीटिंग करत असतो, म्हणूनच कावेरी ही जोरात ओरडते की तुम्ही अशी अजिबातच चीटिंग नाही करू शकत हा यश, असं म्हणून त्याला ओरडते. तर यश हा त्याचा हात तिच्या हातावरून बाजूला काढतो आणि त्याला काहीतरी असं सापडतं. तर यश हा काहीतरी सापडतो असं म्हणतच असतो, इतक्यातच कावेरीला पण काहीतरी असं सापडतं. दोघांनाही काहीतरी सापडतं. तर लगेचच कावेरीला खूपच छान वाटतं आधी की यशनी तिचा हात हा पाण्यामध्ये धरलेला असतो, पण समोर सगळेजण असल्यामुळे कावेरीला लाज वाटत असते. म्हणूनच कावेरी ही सगळ्यांसमोर म्हणते की आहो माझा हात सोडा म्हणून आणि तुम्ही चीटिंग करताय. सगळेजण हे सगळं ऐकून मात्र हसत असतात आणि त्यासोबतच इकडे असलेला जो आजचा भाग आहे तो इथेच संपतो.